तर राज्यातील विविध विकास प्रकल्पांच्या पाठपुराव्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेले दोन दिवस दिल्लीमध्ये अनेक नेत्यांच्या भेटी घेतल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांपासून ते जे पी नड्डा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अशा अनेक केंद्रीय मंत्र्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. तर फडणवीसांच्या दिल्ली वारीमध्ये त्यांनी राज्यासाठी कोणत्या प्रकल्पांबाबत चर्चा केली ते पाहूया. महाराष्ट्रातील गावांमध्ये सिमेंट रस्त्यांनी ही गावं जोडण्याबाबत चर्चा केली आहे. समुद्रकिनाऱ्याच्या वाढत्या पातळीचं नैसर्गिक उपायांनी निराकरण करण्यासाठी सुद्धा प्रकल्प हा राज्यामध्ये येणार आहे. महापालिका शहरांमधून सांडपाण्याची प्रक्रिया करून उद्योगांसाठी पुनर्वापराचा प्रकल्प या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आहे. विदर्भात खतांचा मोठा प्रकल्प उभारण्याबाबत चर्चा करण्यात आली आहे. सांडपाणी प्रक्रिया, बांबू क्लस्टर यासारख्या अनेक प्रकल्पांना गती देण्याबाबत चर्चा झाली आहे.